नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड भाग चौथा अधम्म म्हणजे काय यामधील दैवी चमत्कृतीवर विश्वास ठेवणे म्हणजे अधम्म याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले होते. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड भाग चौथा अधम्म म्हणजे काय यामधील ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. 2. ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे. हे जग कोणी निर्माण केले हा एक सर्वसामान्य प्रश्न आहे. हे जग ईश्वराने निर्माण केले हे त्याला एक सर्वसामान्य उत्तर आहे. ब्राह्मणीय योजनेत या ईश्वराला प्रजापती, ईश्वर, ब्रह्म, महाब्रह्म इत्यादी नावे आहेत. हा ईश्वर कोण आहे आणि तो कसा अस्तित्वात आला या प्रश्नाला तिथे उत्तर नाही. जे लोक ईश्वरावर विश्वास ठेवतात ते त्यांचे वर्णन सर्व शक्तिमान, सर्व व्यापक आणि सर्वज्ञ असे करतात. ईश्वराच्या ठिकाणी काही नैतिक गुण असल्याचेही सांगतात. असे म्हणतात की ईश्वर शिव चांगला, कल्याणकारी, न्यायी आणि दयाळू आहे. भगवान बुद्धाने ईश्वराचा सृष्टीकर्ता म्हणून स्वीकार केला आहे काय असा प्रश्न आहे. उत्तर आहे नाही, त्याने स्वीकार केलेला नाही. असे अनेक कारणे आहेत की ज्याच्यासाठी त्याने ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत मान्य केला नाही. कोणीही ईश्वराला पाहिलेले नाही. लोक फक्त ईश्वरासंबंधी बोलतात. ईश्वर अज्ञात आणि अदृश्य आहे. कोणीही असे सिद्ध करू शकत नाही की ईश्वराने हे सर्व जग रचले. जग हे रचलेले नसून विकास पावलेले आहे. ईश्वरावर विश्वास ठेवण्यात काय लाभ आहे? काहीही लाभ नाही. भगवान बुद्ध म्हणतो की ईश्वराधीन धर्म हे कल्पनाश्रित धर्म आहे, म्हणून ईश्वरावर आधारलेला धर्म हा काही उपयोगाचा नाही. त्याचा परिणाम म्हणून केवळ भ्रामक समजुती उत्पन्न होतात. भगवान बुद्धाने हा प्रश्न येथे सोडलेला नाही. त्याने या प्रश्नाच्या विविध पैलूचा विचार केला आहे. ज्या कारणास्तव त्याने ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत अमान्य केला आहे ती अनेक आहेत. त्याने असा विचार मांडला आहे की ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत हा सत्यावर आधारलेला नाही. हा विचार त्याने वासेट्ट आणि भारद्वाज या दोन ब्राह्मणाबरोबर केलेल्या संभाषणात स्पष्ट केलेला आहे. वासेष्ट आणि भारद्वाज या दोघांमध्ये मुक्तीचा सत्य मार्ग कोणता व असत्य मार्ग कोणता यासंबंधी विवाद उत्पन्न झाला. या समयी तथागत आपल्या महान भिक्खू संघासमवेत कौशल जनपदामध्ये विहार करीत होते. तेथे मनसागत नावाच्या ब्राह्मण गावी अचिरवती नदीच्या तटावरील एका अम्रवनात ते थांबले होते. वासिष्ठ आणि भारद्वाज दोघेही मनसागत गावात राहत असत. जेव्हा त्यांनी ऐकले की तथागत त्यांच्या गावी उतरलेले आहेत तेव्हा ते त्यांच्याकडे गेले आणि दोघांनीही तथागतासमोर आपला दृष्टिकोन निवेदन केला. भारद्वाज म्हणाला, तरुकक याने दाखवलेला मार्ग सरळ मार्ग आहे, त्यात सरळ मुक्तीचा मार्ग आहे आणि जो कोणी त्या मार्गाप्रमाणे वागतो त्याला तो मार्ग ब्रह्मसायुज्य मिळवून देतो. वासिष्ठ बोलला, हे गौतम, पुष्कळसे ब्राह्मण पुष्कळसे मार्ग दाखवितात. अधर्यू ब्राह्मण, तैत्तिरीय ब्राह्मण, कंचक ब्राह्मण, त्याचप्रमाणे बिहुवर्गीय ब्राह्मण हे प्रत्येकजण आपण दाखवलेल्या मार्गाने ब्रह्मसायुज्य मिळते असे म्हणतात. ज्या प्रकारे एखाद्या गावाला अथवा नगराला अनेक रस्ते असतात, तरीही ते सर्व रस्ते त्या गावाला आणून पोहोचवितात. त्याचप्रमाणे या ब्राह्मणांनी दाखवलेले मार्ग शेवटी ब्रह्मसायुज्याकडेच नेतात. भगवान बुद्धांनी त्याला विचारले, वासिष्ठ, तुझे म्हणणे असे आहे काय की सर्वच मार्ग बरोबर आहे? वासिष्ठ बोलला, श्रमण गौतम, होय, हे माझे म्हणणे आहे. पण वासिष्ठ, या तीनही वेद जाणणाऱ्या ब्राह्मणापैकी एकाने ब्रह्माचे साक्षात समोरासमोर दर्शन घेतले आहे काय? नाही गौतमा, नाही. या तीनही वेद जाणणाऱ्या ब्राह्मणाच्या गुरुने तरी ब्रह्माला समोरासमोर पाहिले आहे काय? नाही गौतमा, नाही. कोणीही ब्रह्म पाहिलेले नाही, कोणालाही ब्रह्म साक्षात्कार झाला नाही. वासिष्ठ बोलला, होय, असेच आहे. तर मग तू असे का मानतोस की जे ब्राह्मण सांगतात ते सत्यावर आधारलेले आहे? वासिष्ठ, ज्याप्रमाणे एकमेकांना धरून चालणारी आंधळ्याची माळ असते, त्यातील सर्वांच्या पुढे असलेल्याला दिसत नाही, मध्यभागी असलेल्याला दिसत नाही, शेवटी असलेल्यांना दिसत नाही, त्याचप्रमाणे मला वाटते या ब्राह्मणाचे शब्द आंधळ्यांच्या शब्दासारखे आहेत. त्यापैकी पुढे असणाऱ्याला दिसत नाही, मध्यभागी असणाऱ्याला दिसत नाही, अगदी शेवटी असणाऱ्याला दिसत नाही. या ब्राह्मणाचे शब्द उपहासास्पद आहेत. ते केवळ पोकळ व्यर्थ शब्द असून त्यात काही अर्थ नाही. वासिष्ठ, ही गोष्ट कधी न पाहिलेल्या एखाद्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या माणसासारखी नाही काय? होय, तशीच आहे, वासिष्ठाने उत्तर दिले. वासिष्ठ, मग मला सांग, ज्या लोकांनी तुला विचारले, मित्रा, ज्या अतिसुंदर स्त्रीवर तू इतके प्रेम करीत आहेस आणि जिची तू वांछा धरीत आहेस, ती आहे तरी कोण? ती क्षत्रिय जातीची आहे की ब्राह्मण आहे की वैश्य जातीची आहे की शूद्र जातीची आहे? सृष्टीचा तथाकथित निर्माता महाब्रह्म त्याच्या उत्पत्तीसंबंधी चर्चा करीत असताना तथागत भारद्वाज आणि वासिष्ठ यांना उद्देशून म्हणाला, मित्रांनो, तो प्रथम जन्मास येणारा प्राणी म्हणतो, मी ब्रह्म आहे, महाब्रह्म आहे, विजेता आहे, अपराभूत आहे, सर्व दृष्ट आहे, सर्वाधिकारी आहे, मालक आहे, निर्माता आहे, रचणारा आहे, मुख्य आहे, व्यवस्थापक आहे, मीच माझा स्वामी आहे आणि जे आहेत आणि जे पुढे होणार आहेत त्याचा मी जनक आहे. माझ्याचपासून हे सर्व प्राणी जन्मास आले आहेत.
याचा अर्थ असा की जे आज आहेत आणि भविष्यकाळात होणारे आहेत त्याचा ब्रह्म हा पिता आहे. तुझे म्हणणे असे आहे की पूज्य, विजेता, अपराभूत जे आहेत आणि जे होणारे आहेत त्यांचा जनक, त्यांच्या पुढे सर्वांची उत्पत्ती झाली असा जो ब्रह्म, तो स्थायी आहे, सतत राहणारा आहे, नित्य आहे, अपरिवर्तनशील आहे, तो अनंत काळ असाच राहणार आहे. तर मग त्या ब्रह्माने उत्पन्न केलेल्या आम्ही एलोकी येऊन अस्थायी, अनित्य, परिवर्तनशील, अल्पजीवी, मरणधर्मी कसे झालो? या प्रश्नाला वासिष्ठाजवळ उत्तर नव्हते. तथागतांना तिसरा विचार हा ईश्वराच्या सर्व शक्तिमत्तेसंबंधी होता. जर ईश्वर सर्व शक्तिमान आहे आणि सर्व सृष्टीचे तो बलवत्तर कारण आहे, तर त्यामुळे माणसाच्या मनात काहीही कार्य करण्याची स्वतःची अशी इच्छा असणे शक्य नाही. त्याला काही करण्याची आवश्यकता नाही. काही करण्याची त्याला इच्छा किंवा प्रयत्न करण्याची संकल्पही स्फुरणार नाही. यामुळे मनुष्य प्राणी म्हणजे या जगातील कोणतेही कार्य ज्याला करावे लागत नाही असा एक निष्क्रिय प्राणी ठरेल. असे जर आहे तर ब्रह्माने माणसाला निर्माणच का केले? याला वासिष्ठाजवळ उत्तर नव्हते. तथागताचा चौथा विचार असा होता की जर ईश्वर शिवस्वरूप कल्याणकारी आहे तर माणसे खुनी, चोर, व्यभिचारी, खोटे बोलणारी, निंदक, बकवा करणारी, लोभी, द्वेषी, विकृत अशी का होतात? याचे कारण ईश्वरच असला पाहिजे. शिवस्वरूप ईश्वराच्या अस्तित्वातच हे कसे शक्य आहे? तथागताचा पाचवा विचार ईश्वरांची सर्वज्ञता, न्यायीपणा, दयाळूपणा या संबंधात होता. जर कोणी महान सृष्टीकर्ता असेल आणि तो न्यायी व दयाळू असेल तर मग जगामध्ये इतका अन्याय काय फैलावतो, असा प्रश्न तथागतांनी केला. ते पुढे म्हणाले, ज्याला दृष्टी आहे त्याला सभोवार किळसवाणे दृष्टीस पडेल. ब्रह्म आपली रचना का सुधारित नाही? जिला मर्यादा नाही अशी ज्यांची शक्ती व्यापक असेल तर त्याचे हात कल्याण करण्यासाठी पुढे का सरसावित नाही? त्याने निर्माण केलेली सृष्टी दुःखोपभोगात का बुडालेली आहे? तो सर्वांना का सुख देत नाही? अपरातपर, चोरी, अज्ञान का फैलावत राहतो? असत्य सत्यावर का मात करते? सत्य आणि न्याय पराभूत का होतात? माझ्या मते आपल्याला आश्रय देण्यासाठी जग निर्माण करणारा हा तुमचा ब्रह्मा परम अन्यायी ठरतो. सर्व प्राणीमात्रांना व्यापणारा तुमचा जो ईश्वर आहे, जो त्या प्राणीमात्रांना सुखी वा दुःखी करतो, त्याच्याकडून पाप अथवा पुण्य करवितो, तो ईश्वर स्वतः पापाने कलंकित आहे. एकतर मनुष्य त्या ईश्वराच्या इच्छेप्रमाणे वागत नसावा किंवा तो ईश्वर तरी न्यायी आणि चांगला नसावा अथवा तो आंधळा असावा. तथागताचा ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतासंबंधी शेवटचा विचार असा होता की ईश्वराच्या अस्तित्वाच्या सिद्धांतासंबंधी चर्चा करण्यापासून काहीही लाभ नाही. तथागताच्या मते धर्माचे केंद्र हे मनुष्याच्या देवाशी असणारा संबंध यामध्ये नाही, ते माणसामाणसाच्या संबंधात आहे. धर्माचा हेतू सर्व माणसे सुखी होतील अशा रीतीने माणसाशी कसे वागावे हा आहे.
तथागत देवाच्या अस्तित्वावरील विश्वासाविरुद्ध असण्याचे आणखी एक कारण होते. तथागत धार्मिक क्रियाकलापाच्या विरोधी होते. याविरुद्ध असण्याचे कारण म्हणजे हे क्रियाकलाप म्हणजे भ्रामक समजुतीचे आगारच असते आणि भ्रामक समजुती ह्या अष्टांग मार्गातील जे महत्त्वाचे तत्व सम्मादिठी तिचे शत्रू आहेत. तथागताच्या दृष्टीने ईश्वरावरील विश्वास ही अतिशय भयानक गोष्ट आहे, कारण ईश्वरावरील विश्वास हा पूजा आणि प्रार्थना याचा उत्पादक आहे. पूजा आणि प्रार्थना यांच्या जरुरीतून पुरोहितपद उत्पन्न होते आणि पुरोहित हा असा दृष्टिबुद्धी आहे तो सर्व प्रकारच्या खुल्या समजुती निर्माण करतो व त्यामुळे समाधिटीचा विकास अशक्य होतो. ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासासंबंधीचे हे विचार व्यवहारी होते, पण ते बहुंशी सैद्धांतिक होते. तथागत जाणत होते की ते विचार ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासाला एकदम मारक असे नव्हते. तथापि अशी मात्र कल्पना करू नये की मारक असा विचार त्यांच्याजवळ नव्हता. त्यांनी एक असा विचार मांडला आहे की तो निसंदेह देहावरील विश्वासाचे खंडन करणार आहे. हा विचार प्रतीत्यसमुत्पाद या सिद्धांतात अंतर्भूत आहे. या सिद्धांतानुसार ईश्वर आहे किंवा नाही हा प्रश्न महत्त्वाचा नाही. त्याचप्रमाणे ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली किंवा नाही हाही प्रश्न मुख्य नाही. खरा प्रश्न असा आहे की निर्मात्याने ही सृष्टी कशी निर्माण केली? ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासाचे समर्थन हे जग कसे निर्माण झाले या प्रश्नाच्या उत्तराचा निष्कर्ष आहे. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ईश्वराने सृष्टीभाव काही पदार्थ यातून उत्पन्न केले की अभाव शून्य यातूनच निर्माण केले? काहीतरी हे काहीच नाही मधून उत्पन्न केले गेले यावर विश्वास ठेवणे हे शक्य नाही. जर तथाकथित ईश्वराने काहीतरी हे काहीतरी मधून निर्मिले असे म्हटले तर ज्या काहीतरीतून जे नवे काहीतरी निर्मिले ते निर्मितीपूर्वच अस्तित्वात असले पाहिजे. म्हणून ईश्वराला त्याच्या पूर्वीच अस्तित्वात असलेल्या काहीतरीचा निर्माता म्हणता येणार नाही. ज्या ईश्वराने काही वस्तू निर्माण करण्यापूर्वी कोणीतरी काहीतरी निर्मिलेले असेल तर ईश्वराला निर्माता अथवा अधिकारण असे म्हणता येणार नाही. ईश्वराला अस्तित्वासंबंधीच्या विश्वासाविरुद्ध तथागताचा शेवटचा असा निर्विवाद विचार होता. ईश्वर हा सर्व सृष्टीचा निर्माता आहे. हा विश्वास तर्कदुष्ट असल्यामुळे तो अधर्म आहे. तो विश्वास म्हणजे केवळ असत्यावरील विश्वास ठरतो. मित्र, भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म तृतीय खंड भाग चौथा अधम्म म्हणजे काय यामधील ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड भाग चौथा अधम्म म्हणजे काय यामधील ब्रह्म सायुज्यावर आधारित धर्म अधर्म आहे याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.